सर्व माझ्या चेंबूरला, चेंबूरच्या जनतेला खूप खूप धन्यवाद. अ, चेंबूरच्या जनतेने मला निवडून दिलेलं आहे. अ, चेंबूरच्या सर्व माझ्या नागरिक बंधू भगिनींना खूप खूप धन्यवाद, खास करून लाडक्या बहिणींना धन्यवाद धन्यवाद. अ, आज पहिल्यांदा म- नागपूरमध्ये आलो आहे आम्ही आणि पहिलाच विषय जो घेतला आहे तो एस आर एचा घेतला आहे. एस आर एमध्ये काही चौदा वर्ष डेव्हलप झालं नाही, काही पाच वर्ष डेव्हलप झालं नाही, काही दहा वर्ष डेव्हलप झालं नाही, असं बऱ्याच ठिकाणी डेव्हलप होत नाही. खा आमच्या अ, चेंबूरमध्ये अ, एक बिल्डर आहे संजय असरानी, सफल ग्रुप, त्यांनी बरेचशा अ, झोपडपट्ट्या घेतल्या पण काम करत नाही. एक मारवाडी चाळ आहे, त्या मारवाडी चाळीमध्ये चौदा वर्ष लोक बाहेर आहेत. चौदा वर्ष चौदा वर्षात त्यांनी तिथे एक वीटसुद्धा लावली नाही आहे आणि लोक बाहेर आहेत, लोक देशोधडीला लागलेले आहेत. लोकांना ना भाडं, ना राहण्याची सोय, ना काय ना काय नाही, असं ते अ, संजय असरानी डेव्हलपर करतोय. अ, खरं अ, सांगायचं तर संजय असरानी एक तर झोपडपट्टी कायमची विकूनच टाकलेली आहे. एक झोपडपट्टी अ, शिवशक्ती नगर म्हणून त्यांनी विकून टाकली. एका स्वतः डेव्हलप करायला घेतला आणि दुसऱ्या डेव्हलपला त्यांनी विकून टाकले. असा घाणेरडे प्रकार चेंबूरमध्ये चालू आहेत. मी आज सभागृहामध्ये बोललो आहे. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना ही गोष्ट त्यांच्या लक्षात आलेली आहे आणि ते बोलले की मला लवकरात लवकर आम्ही ॲक्शन करून देऊ. दुसरं, आमचे M S B M S building आणि ओल्ड बॅरेक, न्यू बॅरेक ह्या ज्या झोपडपट्ट्या आहेत त्या पाकिस्तानातून आलेले आमचे सर्व सिंधी बांधव आहेत. त्या सिंधी बांधवांना आज चाळीस ते पन्नास ते साठ वर्षे त्या झोपडपट्टीमध्ये झाले, अ, चाळीमध्ये झालेले आहेत, बिल्डिंगमध्ये झाले आहेत. बत्तीस बिल्डिंग आहेत. त्या बत्तीस बिल्डिंगचा विकास होत नाही आहे, बिल्डिंग पडायला आली आहे. तर आज सर्वप्रथम अ, मी तुम्हाला एवढंच सांगेन की त्याही बिल्डिंगचा डेव्हलप व्हायला पाहिजे म्हणून महाराष्ट्र शासनाला मी विनंती केली. आणि ओल्ड बिल्डिंग, ओल्ड बॅरेक याचा दोन्ही बॅरेकचा प्रश्न आहे, इंदिरानगरचा प्रश्न आहे. हा सेंट्रल गव्हर्नमेंटची जागा असल्या कारणाने तिथे महाराष्ट्र सरकार परमिशन देत नाही. तर मी त्यांना विनंती केली आहे महाराष्ट्र सरकारला की सेंट्रल गव्हर्नमेंटमधून ती जागा तुम्ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटला घ्या आणि तुम्ही ते डेव्हलप करा, असं त्यांना विनंती केलेली आहे. आणि माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे की आपण त्यांचा विकास करू.
त्या डेव्हलपरवर कारवाई होणार की नाही?
त्या डेव्हलपवरती कारवाई व्हायला पाहिजे असं मी अ, शिंदे साहेब आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती केलेली आहे. ते काय ना काय ते निर्णय घेतील. अ, सफाई कामगारांचा मोठा प्रश्न, सफाई कामगारांच्या बिल्डिंगी ज्या आहेत त्या सफाई कामगारांच्या बिल्डिंगचं पण डेव्हलप व्हायला पाहिजे. ह्यासाठी मी अ, मोठं पाऊल उचलणार आहे आणि त्यासाठी ते काम करणार आहे.
आणखी कोणकोणते?